Hello guys, welcome to Mannu and Chakku vlogs. So आज तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल कुठे जातो आहे. सो तरी मी सांगतेच, आम्ही चाललो आहे गावी. सो असंच जातो आहे जरा फिरायला. सांगते पुढे पुढे कसं का जातो आम्ही गावी. बरं नाहीत, एकच रिझन आहे, पण जाऊया, सांगते तुम्हाला पुढे पुढे जाऊन. आम्ही बॅग पॅकिंग केले बघा, ही बॅग आहेत, ही बघा चकुली. सो आम्ही सेम सेम टी शर्ट घातलं आहे, हे बघा, थोडं दाखव चकुली. सो आम्ही निघतो आता. आता वाजले 8 वाजायला 5 मिनटं बाकी आहेत फक्त. सो बघूया, भेटूया. बघा चकुलीने मी same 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 same. <laughs> So भेटू पुढे, चलो बाय बाय. सो गाईस, आता आम्ही नॅन्सीला बसलेलो आहे आणि आता मम्मी बस बघायला गेले. सो आम्ही ते बसलो आहे. आता बस येते थोड्या वेळात. जातो आता. हां, नंतर मला सांगते रिझन आम्ही का जातो गावी, सो ते बघूया. बाय बाय. सो गाईस, आम्हाला बस भेटलेली आहे. मम्मी बसली, थांबा, मी सांगते, दाखवते तुम्हाला. इकडे चकली बसली आहे, इथे मम्मी बसली आहे. लाईट पिंक पिंक, वाव, मी काळी दिसते पण. सो गाईस, आम्ही बसलेलो आता गाडीमध्ये फायनली फायनली. आता मी सांगते आम्ही गावी का चाललो आहे. सो रिझन आहे, आम्ही गावी मम्मीची आजीला आईला बरं नाही. सो आम्ही तिला भेटायला जातो आहे आणि आम्ही तिला सांगितलं पण नाही आहे, म्हणजे आम्ही जातो आहे करून येतो आहे करून वगैरे. आम्ही तिला सरप्राईज देणार आहे. मम्मा मी नाही आणि तुला कसं वाटतं आता?
भरपूर खुश आहे.
जोरात बोल जरा, ऐकायला येणार नाही.
मी भरपूर खुश आहे, माझ्या आईला भेटायला जाते मी.
ओ इमोशनल भाई, इमोशनल. नको रडूस, नको रडूस, मी आहे तुझ्यासोबत. नको रडूस, नको रडूस, नको रडूस, नको रडूस. सो बघूया पुढे आता. आता आमचा प्रवास चालू होतो. बघा मुंबईचं ट्राफिक तुम्हाला माहीतच आहे केवढं आहे. आणि मला फर्स्ट सीट भेटली आहे, देवाच्या कृपेने फर्स्ट सीट आम्हाला भेटली फायनली. आणि तिथे छकुली बसली आणि दाखवते छकुली.
बाहेर काढू नको, रस्ता आहे.
तिला तिला मम्मी वरडते काय. सो गाईस, आता आम्ही धारावी पार केलेला आहे जस्ट. सो आता आम्ही तर निघालो तिथून, म्हणजे असं. सो आम्ही जरा खाल्लं वगैरे आणि आता आम्ही झोपून जाणार, मस्त झोपणार आता. आणि आता सकाळीच मला ब्लॉग करायला कारण आता जमणार नाही, कारण सारखं सारखं बसमध्ये. नंतर बघूया पुढे स्टॉप तर भेटणार आम्हाला आणि मग ते थोडंसं थांबू वगैरे.
थांबायला टाइम भेटतो जेवायला वगैरे. तिकडे बघू काय असेल खायला वगैरे, तेव्हा तिथे आम्ही त्या काहीतरी खाऊ आणि मग बघू पुढे जायचं. मग आता सकाळीच मला भेटता येईल. स्टे ट्यून गाईज. आणि माझ्या चॅनल नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज. सबस्क्राईबला पण विसरू नका. पटकन हे का असे सगळे बसले. गाडी एकदम अशी डिस्कोवाली गाडी आहे, पिंक लाईट वगैरे, एकदम असं वाईब येते थोडीशी, वाईब मजा येते म्हणजे थोडीशी. आता बघू आता पुढे कधी स्टॉप आहे. आता वाजले किती थांबा, 10:16 झाले, 10:16 म्हणजे वाजणारच आहे. पनवेलला गाडी थांबेल I think so. हां, पनवेललाच थांबते. सो पनवेललाच थांबणार आहे आपली गाडी. सो तिकडेच भेटूया आपण. चलो, बाय बाय. गाईस, आमचा अवतार बघा कसा झाला आहे, तोंड काळं पडलं आमचं. सो गाईस, ही आमची गाडी आहे बघा. आता आम्ही पनवेलला आहे गाडी. फिरायला ट्रिप असेल आमची. मम्मा, आता झोपणार आहेस की नाही मग तू? पण उठले गाईस आता बघा, नुसती झोपत राहते गाडीमध्ये. ही बघा माझी आई, बघ बघ कशी हसते बघ, किती तोंड खोलून हसते मम्मा. का ग एवढं? ओ, आईला भेटायला चालली आहे ना, बरोबर. इतनी खुशी, इतनी खुशी.
माझी आई आहे
मग काय खाल्लंस तू आता? मग काय खाल्लंस?
चोकोबा,
आणि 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 काय खाल्लंस?
भाकरी,
भाकरी, हा, आणि
चावल, आलू का सब्जी, माय फेवरेट.
<laughs> गाईस, मराठी ब्लॉगमध्ये हिंदी बोलते, मराठी बोलायचं असतं. बोल, मराठी बोल.
मी भाकरी खाल्ली.
मग तुला काय खायचंय?
नळ्या
नाही नाही खायचं तुला.
गेले.
दे पैसे दे.
काकाला बघितलं ना.
बघा, कॅश ही कॅश आहे
पैसा ही पैसा होगा.
बघा. मम्मा,
10 रुपयाच्या
हां.
पैसे कुठले तुझ्याकडले?
हा, माझ्याकडे आहेत 70 रुपये आहेत.
दे, जा घेऊन.
सो गाईस, आम्ही आता इथे पोचलेलो आहे आणि बाबांचं मंदिर इकडे आहे, हे बघा इकडे. सो मस्त एकदम चांगला म्हणजे आमचा प्रवास झाला आणि आम्ही इथे पोचलेलो आहे.
गावाला भेटले.
आता आम्ही एसटीसाठी थांबलो. एसटीसाठी, एसटी बोलतात, काय बोलतात मम्मा? बस.
ST.
हां, ST. मम्मीची खुशी,
आंबे दाखवा त्यांना, आंबे, आमच्या गावचे आंबे बघा.
मम्मीची खुशी बघा. मम्मीला आईला माहीतच नाही आम्ही आज येणार आहे ते.
ही बघ चाकलान चंपू गाव.
आईला आम्ही सरप्राईज देणार ते सरप्राईज. हे बघा इथे कुत्रे बघा कुठे गेले, हे बघा.
ही दीदीची मैत्रीण.
ही तुझी मैत्रीण. मम्मा मग सांग ना, मम्मा नाही, मम्मा नाही.
खतम.
सो बघूया आता. आता आपण आईचे रिॲक्शन घेऊया नंतर. आधी बस येऊ दे, बसमध्ये बसून वगैरे जाऊ घरी. पुढे आपण घरी जाऊ. सो बाय बाय, आत्तासाठी इथे स्टॉप करते ब्लॉग. सो गाईज, आता आम्हाला भरपूर वेळानंतर आम्हाला बस भेटली. आम्ही किती वाजता उतरलेलो? 6:30 वाजता उतरलो. आता वाजले 7:03 झाले, 7:03. आणि आता बस भेटले जस्ट आता. आतमध्ये जाऊ आम्ही आता जस्ट.
आता घरात जाऊन आईची रिएक्शन घेऊया.
आता आईची रिएक्शन घेऊया. सो let's see काय होतं. आता घरी जाऊन भेटूया. अवतार पण बरोबर नाही, झोपलो पण नाही रात्री. बघा, म्हणजे झोपली होती पण नाही, मी पडली माहिती दोन तीन वेळा. तर बघ माझी पण. सो भेटू पुढे जाऊन. Bye bye. So guys, आम्ही आता इथे आलेलो आहे. तिकडे बघा, वाव, काय भारी सण आहे. सो आम्ही ते आता आलेलो आहे. आम्ही आता चालत जाणार आहे घरी. चालत 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. सो बघूया आता, घेऊया आता आईची रिॲक्शन घेऊया आपण. भागो मम्मा भाग. चलो देखते, पुढे जाऊन भेटू. Bye bye. आम्ही आता आलेलो आहे. बघा, हे ब्लूवाले आहे ना, सॉरी, रेडवाले, ते आमचं घर आहे. सो आता आम्ही आता इथे सीडी आहे, तिथे उतरतो आम्ही. बघा, आता मम्मीला सांगते पर्स सगळं दे. सो मम्मी, आईची रिॲक्शन घ्यायची आम्हाला, आईची रिॲक्शन घ्यायची, तेव्हा ते बघू आपण. सो बघा, इथे पाकडी आहे. सो ते सरकट असा रस्ता आहे. हळूहळू आम्ही जाईच दुसऱ्या रस्त्यातून गेलो आहे, तर बघूया. सो आता मम्मी आलेली आहे. हे बघा, घर आहे. घरी कोण नाही काय. चलो चलो चलो. सो गाईस, आई भेटली नाही आम्हाला. मम्मी बसली.
वहिनी.
टाळा.
आई कुठे आहे?
कोण नाही घरात. Let's see, बघूया. आम्ही आईला सरप्राईज करणार होतो, आता आईने आम्हाला सरप्राईज केलं. बघा, दरवाजा बंद आहे. माझी आऊस तिच्या आवशीची वाट बघत.
दरवाजा दाखव. टाळा.
बघा, टाळा आहे. काय करायचं हे बघा.
एवढी भूक लागलेली.
गाईस, एक तासानंतर आले आमची.
6:30 वाजता आलो आम्ही.
पहिले गाडीत गेला, सुताराच्या पोराच्या फटफटीवर आला चितवाडीवर.
कशी झाली?
आणि तिथनं मग मावशीचा लेक भेटला, त्याच्या गाडीवरनं मी आला गाडीन. संध्यानी मावशीकडे देव आहे का नाही? मावशीकडे देव आहे आपल्या दिनेश दादाकडे. त्याच्या भावाची गाडी ना आला कमांड जवळ उतरला होता. ऑपरेशन झालेला त्याचा भावा. कशी झाला? काय नाही, काय नाही. रडत होती फोनवर काल यावा यावा.
आज तुला भेटायला आली बघ.
अरे बाबा, मला बरा नाही का बाया नको करा. इथं कोण आपला आहे? आपला कोण आहे इथं? बापूस आणि समाधीचे कोण जाते नाही याला पहिले आपल्या इथं कोण आहे ते? आपला कोण नाही. रंगल्या तोंडाचे होतं. गप. चल, पाणी तापवता, आंघोळ करा.
अशी भेट झाली आहे मम्मी आणि आईची. सो आम्ही खूप वेट केला, खूप म्हणजे खूप वेट केला. म्हणजे असं मामाकडे थांबलेलो आम्ही, बट I आत्ता आली. फोन पण लागत नव्हता त्याचा. सो कारण थोडं फ्रेश वगैरे व्हायचं आहे. आणि माझा अवतार बघा. आम्ही सकाळी 6:30 वाजता तिकडे पोचलो वगैरे. बस पण लेट, BST. आणि परत इथे घरी कोण नव्हतं, घरी टाळा होता. आता आई आलेली आहे. सो घरी जाऊन फ्रेश वगैरे व्हायचं आहे. इथेच पार्ट 1 मी एंड करते. पार्ट 2 मी म्हणजे अपलोड करीनच लवकर आणि हा पण अपलोड करीनच. सो चॅनलला सबस्क्राईब करा गाईस आणि आमच्या व्हिडिओला
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.
Bye guys.